अगं अगं सूनबाई, काय म्हणता सासूबाई? इतक्या लांबलचक नावाचा काल 16 जानेवारीला रिलीज झालेला मराठी चित्रपट मी आज 17 तारखेला कुमार पॅसिफिक मॉलमध्ये PVRला पाहिला. चांगले मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघितले पाहिजेत. आणि हो, हा चित्रपट जुन्या पुराण्या टिपिकल मराठी सासू सून छाप चित्रपटापेक्षा वेगळा आहे. केदार शिंदे आणि टीम तसेच कसलेले कलाकार आहेत म्हटल्यावर चित्रपट चांगलाच असणार हा माझा अंदाज खरा ठरला. पहिल्या प्रसंगापासून चित्रपट पक्का घेतो तो शेवटपर्यंत. सर्वांचाच अभिनय अतिशय उत्तम झालेला आहे. या चित्रपटाची कथा वेगळी आहे. आधी कधीही न वाचलेली, पाहिलेली आणि ऐकलेली. त्याबद्दल लेखकांचे अभिनंदन. आयुष्यात सर्वच काही फील गुड नसतं, आयुष्यातील सगळ्याच उपकथनकांचं हॅपी एंडिंग नसतं, असे सांगून हा चित्रपट वास्तववादी टच देतो. घाटकोपरच्या एका सोसायटीत वडिलांच्या फ्लॅटमध्ये म्हणजे राजन भिसे, निर्मिती सावंत यांचे घरी राहणारे दोन्ही नोकरी करणारे मुलगा आणि सून राहत असतात, म्हणजे नकुल घाणेकर, प्रार्थना बेहेरे. सून वर्क फ्रॉम होम असते. सासू सुनेचे वारंवार खटके उडतात. त्यातील काही प्रसंग विनोदी तर काही गंभीर. शेवटी मुलगा सून वेगळे राहायचा निर्णय घेतात. इथे कथेत एक खूपच अनपेक्षित ट्विस्ट येते. ती सांगता येणार नाही. बरं, एक विचारतो, तुम्ही घाटकोपरला पूर्वी पावसाळ्यात घडलेली एक घटना वाचली आहे का? असो, जास्त सांगू शकत नाही. ही ट्विस्ट त्याच संदर्भात आहे. तो नकुल घाणेकर आणि राजन भिसे यांच्यावर चित्रित झालेला प्रसंग चित्रपटातील हाय पॉइंट आहे. अतिशय छान लिहिलाय. त्या एका घटनेमुळे सासू सुनेचे आयुष्य एकदम बदलून जाते. पण त्यांच्यातील भांडणे काही कमी होत नाहीत. त्यानंतर आणखी एक ट्विस्ट येते. त्या ट्विस्टनंतर कथा एक वेगळे वळण घेते. बॅकग्राऊंड म्युझिक अतिशय जबरदस्त आहे. थिएटरमध्ये इमोशनल आणि थरारक सीनमध्ये ते खूपच परिणामकारक वाटते. चित्रपटाची निर्मितीमूल्ये खूप उच्च दर्जाची आहेत. आधुनिक टेक्नॉलॉजी कथेत बेमालूमपणे मिसळून जाते. जसे की ऑनलाईन, वर्क फ्रॉम होम, लबाड लांडगे व्हॉट्सॲप ग्रुप आणि ChatGPT, AIचा वापर लोक जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेताना कसा करतात. वडापाव आणि पावभाजी हे पण या चित्रपटातील जणू महत्त्वाचे पात्र. पावभाजी खातानाचा अन्युअल गॅदरिंगवाला विनोद पण खासच आहे. गौतमी पाटीलवर पण विनोद केलाय बरं त्यांनी. मिक्सर चालवताना साखर किती बारीक करू? तुझ्या इतकी. हा पण जोक मस्तच. मोलकरणीवर चित्रित झालेला विनोदांमध्ये बऱ्यापैकी नाविन्य आहे. प्रसंगानुरूप ते फिट होऊन जातात. दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे आणि गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे ही गाणी पण झकास झालीत. छान वाटतात ऐकायला. आलो होतो काही श्वासांसाठी फक्त. या ओळी प्रसंगानुसार अगदीच चपखल बसतात. एका पुलावर सासू सुनेचे विनोदी कन्फेशन प्रसंग आहे. भारी जमून आलाय. शेवटी आणखी एक ट्विस्ट आहे. निर्मिती सावंतने दगड उचलून वास्तवमधील संजय नार्वेकर 1.5 फुट्याची अक्टिंग केली.
निर्मिती सावंतचा ॲक्टिंगच्या बाबतीत नाद करायचा नाही आणि प्रार्थना बेहेरेनी तर खूपच छान ॲक्टिंग केली आहे. मागे पण मी तिच्याबद्दल लिहिले होते की तिने आपला अभिनय वर्षानुवर्षे चालणाऱ्या निरर्थक डेली सिरियलमध्ये वाया घालवू नये. असो, शेवटी हा चित्रपट बागबानच्या वाटेवर जातो की काय असे वाटताना अर्धांगिनी पूर्णांगिनी वाला एक छान लिहिलेला डायलॉग त्या शक्यतेला पूर्णविराम देतो. एकूण हा एक सहज हसवणारा आणि सहज रडवणारा 50-50 चित्रपट आहे. सुंदर कथा, पटकथा, दिग्दर्शन आणि संगीत.